आहे की अहवाल आपण नेहमी सादर सादर करतो सभापती महोदय, परंतु अनेक असे आश्वासन आहेत की त्याची पूर्तता होत नाही. माझी आपल्याला सभापती महोदय यासाठी विनंती आहे की आपण ज्यावेळी आश्वासन घेतो त्यावेळी लोकांमध्ये एक निश्चितपणे एक आत्मविश्वास असतो की हे आश्वासन मिळालेलं आहे. वर्ष वर्षभर लोक मागे लागतात की तुम्हाला हे आश्वासन मिळालं, त्याची पूर्तता झाली नाही आहे, काय झालं नाही, काय नाही. सभापती महोदय, मी मंत्री राहिलो आहे, मलाही या गोष्टीची जाणीव आहे की जे आश्वासन आम्ही सभागृहामध्ये देतो, विधानसभा किंवा विधान परिषदचे विधानसभाचं सत्र सुरू व्हायच्या अगोदर आम्ही आश्वासन दिलेल्या ह्याच्यातली एक रिव्ह्यू घ्यायचो. आता होतोय की नाही होतोय मला माहीत नाही. माझी आपल्या माध्यमातून सरकारलाही विनंती आहे आणि विशेषतः आपल्याला विनंती आहे की ही एकदा कधीतरी आश्वासन ह्याचा जो अहवाल आलेला आहे किंवा ह्याचा जे झालेलं आहे त्याची कुठेतरी एकदा रिव्ह्यू घ्यायला पाहिजे की हे खरोखर आश्वासन दिल्याप्रमाणे होत आहेत की नाही होत आहेत. माननीय मंत्री महोदय, आपला आदर ठेवून, म्हणजे सुधीरजी इकडे आहेत तेही माहिती आहे की ते सभेमध्ये इकडे बसत असताना आम्ही पण ज्यावेळी तिकडे असताना पण देखील लगेच चिठ्ठी देऊन आम्ही आमच्या PA PSला सांगून घेऊन की हे करायला पाहिजे आणि फॉलोअप करून सन्मान्य सदस्यपर्यंत ते पोहोचवण्याचं काम करतोय. आणि म्हणून ही काय सरकारची जबाबदारी नाही, ही प्रशासनाची पण तेवढी जबाबदारी आहे आणि म्हणून ती लाईटली घेतात. आणि मग उद्या असं जर व्हायला लागलं तर इकडे दिलेल्या आश्वासनाला ना मंत्र्यांना काय अर्थ राहणार आहे ना लोकप्रतिनिधी म्हणून आपल्याला विचारण्याचा राहणार आहे. म्हणून सभापती महोदय, आपल्या माध्यमातून शासनाला आणि विशेषतः आपल्याला विनंती आहे की आश्वासन ही जी जो आपण अहवाल केलेला आहे तिची कुठेतरी परिपूर्तता झाली आहे की नाही आणि त्याचा कुठेतरी आढावा घेणं गरजेचं आहे. समिती काम करते पण हे होत नाही सभापती महोदय, ही एक खंत या निमित्ताने मी व्यक्त करतो.
ठीक आहे.